नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
पालघरमध्ये आज आदिवासी समाजाकडून भव्य मोर्चा काढण्यात आला. बंजारा आणि धनगर समाजाला आदिवासी आरक्षण देण्याच्या मागणीविरोधात हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयात धडकला. यावेळी खासदार हेमंत सावरा, आमदार राजेंद्र गावित आणि विलास तरे यांनी सरकारला इशारा देत सांगितले की, बंजारा आणि धनगर समाजाला आदिवासी आरक्षण दिल्यास मुंबई जाम करू. मोर्चात जवळजवळ 7 ते 8 हजार आदिवासी बांधव सहभागी झाले होते. आदिवासी आरक्षणात कोणाचीही घुसखोरी सहन केली जाणार नाही, अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. पहा एक रिपोर्ट.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान.
अरे एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान.
हे बघा, या ठिकाणी सरकारपेक्षा आमचा समाज महत्वाचा आहे.
मी विनंती करतो.
म्हणजे सरकार महत्वाचंच आहे, पण शेवटी समाज म्हणून आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. सर्व पक्ष, सर्व संघटना म्हणून सगळं आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि या ठिकाणी आदिवासींना 100% आम्ही न्याय द्यायचा त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू.
पुरुष पुरुष कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की ज्या मागच्या महिला आहेत, खास करून ज्येष्ठ.
अध्यक्ष जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी भेटायला जातील, त्यांना निवेदन देतील.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असा विषय आता सुरू झालेला आपल्याला बघितलं असेल की बंजारा समाज आणि धनगर समाज हे संविधान विरोधी आदिवासीमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहेत आणि सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहेत.
त्यानंतर जी आपली कमिटी आहे, कोर कमिटी आहे, त्या कोर कमिटीचे सदस्य जिल्हाधिकाऱ्यांना भेटतील. कृपा करून त्या ठिकाणी गर्दी करू नका, माझी आपल्याला विनंती आहे.
आदिवासी संघटनांनी, आदिवासी समाजाने असं ठरवलेलं आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हाधिकारी कार्यावर मोर्चे काढावेत आदिवासी समाजाने आणि शासनाकडे असा प्रस्ताव पाठवावा की आदिवासी समाजामध्ये कुठलाही धनगर असेल, बंजारा असेल का इतर कुठलाही समाज घेण्यात येऊन अशा कडक निर्णयाच्या माध्यमातून आजचा हा मोर्चा शासनाकडे आमची व्यथा मांडण्यासाठी आज काढलेला आहे.
त्यानंतर संघटनेचे प्रत्येक अध्यक्ष असतील, या ठिकाणी लोकांना संबोधन करतील. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांचे निवेदन देऊन आल्यानंतर या ठिकाणी आपले प्रमुख वक्ते या ठिकाणी आपल्या या आरक्षण बंजारा आणि धनगरच्या आरक्षणाच्या बाबतीत आपली भूमिका मांडतील. तर माझी विनंती आहे, संघटनेचे जेवढे प्रमुख असतील, मला वाटतं किती संघटना आहे?
आरक्षणात बंजारा समाजाला घेतलं तर आदिवासी समाजाला नेमका कसा फटका बसणार आहे आणि जर समजा हे आरक्षण दिलं तर आपली पुढची भूमिका काय असेल?
हा एक
आदिवासी आजही दऱ्याखोऱ्यात राहतो. माझा आदिवासी बांधव हा दऱ्याखोऱ्यात राहत असून त्यामध्ये एक महत्वाचा विषय असेल का ते आता कुठे मूल प्रवाहामध्ये यायला लागलेले आहेत आणि अशाच वेळेस बंजारा आणि धनगरांनी सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला, पण आदिवासी स्वस्त बसणार नाही.
आदिवासी आरक्षण बचाव कृती समिती जिल्हा पालघर सर्वांचं हार्दिक स्वागत करते आणि आपले आदिवासी आरक्षण बचाव कृती समितीचे अध्यक्ष आमदारजी विलास तरे साहेब, आमदार राजेंद्र गावित साहेब, खासदार डॉक्टर हेमंत सवरा साहेब, आमदार हरिश्चंद्र भोये साहेब, माजी खासदार बळीरामजी जाधव साहेब, माजी आमदार श्रीनिवासजी वनगा साहेब, माजी आमदार अमितजी घोडप साहेब, माजी आमदार राजेश पाटील साहेब, माजी आमदार सुरेशजी भुसावळ.
आज जिल्ह्याला जरी मोर्चा काढला तर त्या मेसेजच्या माध्यमातून भविष्यामध्ये आम्ही मंत्रालयामध्ये मोर्चा काढू आणि मुंबई सुद्धा पॅक करण्याचा आदिवासीमध्ये ताकद आहे.